महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. वाडा तालुक्यातील निहालपाडा येथील एका शेतामध्ये नीरज वेखंडे या तरुणाच्या साहाय्यानं भायखळा मुंब्रा येथील तरुणांनी भारतीय चलनाच्या बनावट नोटा बनवण्याचा कारखाना सुरू केला होता. गेल्या सात महिन्यांपासून लाखो रुपयांच्या बनावट नोटा बनवणारा हा कारखाना भायखळच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलिसांनी शनिवारी उद्ध्वस्त केला. या प्रकरणी चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणूक काळात या कारखान्यात तयार केलेल्या बनावट नोटांचे मोठ्या प्रमाणात वितरण केल्याची प्राथमिक माहिती तपासात समोर आली आहे. नोटा बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करताना पोलिसांनी चौघांना अटक केली. टोळीचा मुख्य सूत्रधार फरारे उमरान उर्फ आसिफ बलवले, यासीन शेख, भीम बडेला आणि स्थानिक नीरज वैखंडे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. टोळीतील काही जण दुचाकीवरून भायखळा येथे बनावट नोटा वितरित करण्यासाठी येणार असल्याची माहिती भायखळा पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे पोलिसांनी सापळा रचला होता. भायखळा येथे तीन व्यक्ती आल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता पाचशे रुपयांच्या दोनशे बनावट नोटा त्यांच्याकडे आढळल्या. फरार मुख्य आरोपी एका गुन्ह्यात जामिनावर सुटला होता. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्याने नीरजच्या मदतीनं बनावट नोटा बनवण्याचं नियोजन केलं. त्यासाठी वाडा तालुक्यातील निहालपाडा येथील एका शेतात पत्र्याचं शेड बांधलं. तेथे फरार आरोपी आणि नीरज दिवसभर बनावट नोटा तयार करत होते. बनावट नोटा ओळखण्याचंही मशीन त्यांच्याकडे होते. मशीनवर नोटा तपासूनच त्या विक्रीसाठी पुढे येत असत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.